Hingoli जिल्ह्यातून धक्कादायक चित्र समोर येते. लोहरा पाणी येथील सिंचन तलाव फुटून वर्ष उलटून गेले, मात्र आजतागायत शेतकऱ्यांना कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून तात्काळ नुकसान भरपाई, नाला बांधकाम आणि निष्काळजी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याच्या मागण्या केल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनाच या घटनेची माहिती नसल्याचे उघड झाल्याने प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
15 जुलै 2024ला जिल्हा परिषदच्या लघुसिंचन विभागाचा मोठा तलाव, जो तलाव 15 जुलै 2024ला फुटला आणि 13 महिने होऊन सुद्धा या शासनाने आणि प्रशासनाने या बाधित शेतकऱ्यांना, ज्यांची 100 हेक्टर जमीन 100% नष्ट झालेली आहे, त्यांना आजपर्यंत कुठलाही मावेजा दिलेला नाही. आज आम्ही कलेक्टर साहेबांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं होतं. कलेक्टर साहेबांना सुद्धा माहित नव्हतं. त्यांना काल परवा तलाव फुटला असं वाटलं. आम्ही पंचनामे करू तर असं त्यांनी ज्यावेळेला मग आम्हाला सांगितलं, त्यावेळेला आम्हाला त्यांना सांगावं लागलं की पंचनामे वगैरे सगळे झालेले आहेत, फक्त मावेजा तुम्ही दिलेला नाही अजून. जो नैसर्गिक आपत्ती कुठली आली तर 24 तासाच्या आत आपदग्रस्त लोकांना मदत शासनाने करायला पाहिजे, ते त्यांनी 13 महिने सुद्धा केलेली नाही. त्यामुळे हे आमरण उपोषण आम्ही मदत मिळेपर्यंत उठणार नाहीत, अशा प्रकारचे आम्ही शासनाला कळवलेले आहे.
काल 15 ऑगस्ट रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री आले होते, तुम्ही त्यांना भेटलं का?
पालकमंत्र्यांना निवेदन दिले. पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितले की आम्ही 8 दिवसात तुम्हाला पैसे नुकसान भरपाई देऊ, परंतु अजून काहीही कारवाई केलेली नाही.
नाव उमेश रामचंद्र चव्हाण आहे. मी 14 ऑगस्ट 2025ला उपोषणाला बसलेला आहे. तरी माझ्या मागण्या अशा आहेत की गेल्या वर्षी 2024 15 जुलै 2024 मध्ये सिंचन तलाव फुटलेला आहे. तर त्याच्यामध्ये असे 250 म्हणजे 100 हेक्टर जमीन पूर्ण खरडून गेलेली आहे. लोहरा तर लोहरा वाणी येथील तर पूर्ण 100 हेक्टर जमीन खरडून गेलेली आहे. त्याच्यानंतर वर्ष वर्ष एक वर्ष उलटून बी शासनाने आम्हाला आणखीन आज पर्यंत काहीच मदत मिळालेली नाही आणखीन.